नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दुसरी विषय बुद्धिमत्ता चाचणी घटक 6 आरशातील प्रतिमा व्यवसाय. प्रश्न 1 ते 12साठी सूचना. खालील प्रश्न आकृतीची आरशातील प्रतिमा कशी दिसेल ते पर्यायातून शोधा. प्रश्न नंबर 1. विद्यार्थी मित्रांनो, आरशातील प्रतिमा ओळखताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, वरची बाजू वर राहते, खालची बाजू खाली राहते, उजवीकडची बाजू डावीकडे दिसते आणि डावीकडची बाजू उजवीकडे दिसते. मग आता आपल्याला प्रश्न आकृतीमध्ये मराठीमध्ये असलेला 3 दिलेला आहे, 3 हा अंक आहे. मग आता याची जी उजवी बाजू आहे ती डावीकडे जाणार, डावीकडची बाजू उजवीकडे येणार, वरचा भाग वरच राहणार, खालचा भाग खाली राहणार. मित्रांनो, आपण असं जर बघितलं तर पर्याय क्रमांक 1 मध्ये खालची बाजू वर आली म्हणून पर्याय क्रमांक 1 चुकीचा. आता पर्याय क्रमांक 3 का चुकीचा आहे तर मित्रांनो पर्याय क्रमांक 3 मध्ये आकृती या ठिकाणी आडवी झालेली आहे. पर्याय क्रमांक 4 का चुकीचा आहे तर प्रश्न आकृती आणि पर्याय क्रमांक 4 हे दोन्ही पण सारखेच आहेत. पहिल्या प्रश्नाची आरशातील प्रतिमा आहे पर्याय क्रमांक 2. मित्रांनो, आपण बघू शकतो वरची बाजू वर आहे, खालची बाजू खाली आहे, डावीकडचा भाग उजवीकडे आलाय आणि उजवीकडचा भाग डावीकडे आलेला आहे. म्हणून प्रश्न नंबर 1 मधील आरशातील प्रतिमा आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 2ची आरशातील प्रतिमा आपण ओळखणार आहोत. मित्रांनो, पर्याय क्रमांक 1 जर बघितला आपण तर पर्याय क्रमांक 1 मध्ये काय दिसतंय, प्रश्न आकृतीमध्ये असणारी जी उजवीकडची बाजू आहे ती डावीकडे आलेली आहे, डावीकडची बाजू उजवीकडे आलेली आहे, वरचा भाग वर आहे, खालचा भाग खाली आहे. मित्रांनो, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. दुसऱ्या प्रश्नाची आरशातील प्रतिमा आहे पर्याय क्रमांक 1. आता पर्याय क्रमांक 2 का नाही आहे तर आकृती या ठिकाणी उलटी झाली. पर्याय क्रमांक 3 मध्ये सुद्धा आकृती उलटी झालेली आहे, म्हणजे वरची बाजू खाली आली. आणि पर्याय क्रमांक 4 मध्ये मित्रांनो आकृती आडवी झालेली आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 नाही आहे. दुसऱ्या प्रश्नाची आरशातील प्रतिमा आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न नंबर 3 प्रश्न आकृतीमधील मित्रांनो आरशातील प्रतिमा आपण ओळखणार आहोत. उजवी बाजू डावीकडे गेली पाहिजे, डावी बाजू उजवीकडे आली पाहिजे, वरचा भाग वरच असला पाहिजे, खालचा भाग खाली असला पाहिजे. मित्रांनो, प्रश्न आकृतीमध्ये असणारा जो वरचा भाग आहे तो खाली आलाय असं पर्याय क्रमांक 1 आणि 2 मध्ये झालंय, म्हणून पर्याय क्रमांक 1 आणि 2 हे आपलं उत्तर येणार नाही. आता पर्याय क्रमांक 3 मध्ये जर बघितलं मित्रांनो, पर्याय क्रमांक 3 आणि प्रश्न आकृती या दोन्ही पण सारख्याच आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 3 सुद्धा उत्तर येणार नाहीये. तिसऱ्या प्रश्नाची आरशातील प्रतिमा आहे पर्याय क्रमांक 4. मित्रांनो, आपण बघू शकतो वरचा भाग वर आहे, खालचा भाग खाली आहे, डावीकडचा भाग उजवीकडे आलाय, उजवीकडचा भाग डावीकडे आलेला आहे, म्हणून तिसऱ्या प्रश्नाची आरशातील प्रतिमा आहे पर्याय क्रमांक 4.
प्रश्न नंबर 4. मित्रांनो, प्रश्न नंबर 4 मधील प्रश्न आकृतीची आपल्याला आरशातील प्रतिमा ओळखायची आहे. आरशातील प्रतिमामध्ये डावी बाजू उजवीकडे जाते, उजवी बाजू डावीकडे जाते. मग आता प्रश्न आकृतीची जी उजवी बाजू आहे ज्यामध्ये भरीव गोल दिलेला आहे तो डावीकडे जाईल. मग भरीव गोल डावीकडे आहे असा फक्त पर्याय क्रमांक 3 एकच पर्याय आहे. म्हणून चौथ्या प्रश्नाची आरशातील प्रतिमा आहे पर्याय क्रमांक 3. मित्रांनो, आपण बघू शकतो वरची बाजू वर आहे, खालची बाजू खाली आहे. डावीकडचा भाग उजवीकडे आलाय आणि उजवीकडचा भाग डावीकडे आला, म्हणून चौथ्या प्रश्नाची आरशातील प्रतिमा पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 5. मित्रांनो, प्रश्न नंबर 5 मधील आकृतीची आपल्याला आरशातील प्रतिमा ओळखायची आहे. मग आता आकृतीचा जो उजवीकडचा भाग आहे तो डावीकडे आला पाहिजे. मग आकृतीचा उजवीकडचा भाग डावीकडे आलाय असा पर्याय आहे पर्याय क्रमांक 2. म्हणून पाचव्या प्रश्नाची आरशातील प्रतिमा आहे पर्याय क्रमांक 2. मित्रांनो, आपण बघू शकतो पर्याय क्रमांक 1 का नाही आहे, तर या ठिकाणी आकृती ही मित्रांनो या ठिकाणी आकृतीची पूर्ण दिशाच बदललेली आहे. पर्याय क्रमांक 3 मध्ये सुद्धा काय झाले, आकृतीची दिशा बदललेली आहे आणि प्रश्न आकृती आणि पर्याय क्रमांक 4 हे दोन्ही पण सारखेच आहेत. मग आता पर्याय क्रमांक 2 हे उत्तर काय आहे, तर प्रश्न आकृतीची उजवी बाजू डावीकडे आली आणि प्रश्न आकृतीची जी डावी बाजू होती ती उजवीकडे आली. वरचा भाग वरच आहे आणि खालचा भाग खाली आहे, म्हणून पाचव्या प्रश्नाची आरशातील प्रतिमा आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 6. मित्रांनो, प्रश्न आकृतीची आपल्याला आरशातील प्रतिमा ओळखायची आहे. आता उजवीकडे असणारा जो भाग आहे तो डावीकडे येणार आहे. प्रश्न आकृतीचा उजवीकडे या ठिकाणी जो हा आपल्याला चौकोनाकृती भाग दिसतोय तो उजवीकडे आलेला पाहिजे वरच्या बाजूला. असं कुठं झालंय तर मित्रांनो पर्याय क्रमांक 3 मध्ये झालेला आहे. मग आपण लगेच उत्तर ओळखू शकतो. सहाव्या प्रश्नाची आरशातील प्रतिमा आहे पर्याय क्रमांक 3. डावीकडचा जो भाग आहे तो उजवीकडे आलेला आहे, बरोबर आहे. या ठिकाणी आकृतीची या ठिकाणी मेन जो व्ही सारखा भाग आहे ज्याचं लहान तोंड डावीकडे आहे जे उजवीकडे आलेलं आहे हे आपल्याला पर्याय क्रमांक 3 मध्ये दिसतंय. म्हणूनच सहाव्या प्रश्नाची आरशातील प्रतिमा आहे पर्याय क्रमांक 3. मित्रांनो, वरचा भाग वर आहे, खालचा भाग खाली आहे, फक्त उजवीकडची बाजू डावीकडे जाते, डावीकडची बाजू उजवीकडे येते. प्रश्न नंबर 7. मित्रांनो, या आकृतीची आरशातील प्रतिमा आपण ओळखणार आहोत. आता डावीकडे असणारा जो भाग आहे तो उजवीकडे जाणार आहे. मग डावीकडे असणारा भरीव गोल उजवीकडे गेलाय असा फक्त पर्याय आहे पर्याय क्रमांक 3. म्हणून सातव्या प्रश्नाची आरशातील प्रतिमा आहे पर्याय क्रमांक 3.
प्रश्न नंबर 8. मित्रांनो, या प्रश्न आकृतीची आपल्याला आरशातील प्रतिमा ओळखायची आहे. आता या ठिकाणी आपण जर बघितलं तर दोन चौरस एकमेकात गुंतलेले आहे आणि एका चौरसामध्ये वरच्या बाजूला या ठिकाणी एक थोडा आयताकृती भाग काढलेला आहे, जो आहे डावीकडे वरच्या बाजूला, जो उजवीकडे वरच्या बाजूला जाईल. मग असा पर्याय आहे पर्याय क्रमांक 3. म्हणून आठव्या प्रश्नाची आरशातील प्रतिमा आहे पर्याय क्रमांक 3. मित्रांनो, डावीकडची बाजू उजवीकडे आली, वरचा भाग वर आहे, खालचा भाग खाली आहे, म्हणून आठव्या प्रश्नाची आरशातील प्रतिमा आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 9. मित्रांनो, आपल्याला कॅपिटल बी दिलेला आहे, इंग्रजी कॅपिटल बी आहे प्रश्न आकृतीमध्ये, याची आपल्याला आरशातील प्रतिमा ओळखायची आहे. आता डावीकडचा जो भाग आहे तो उजवीकडे आला पाहिजे, मग डावीकडचा भाग उजवीकडे आलाय असं फक्त पर्याय क्रमांक 2 मध्ये झालेलं आहे. म्हणून नवव्या प्रश्नाची आरशातील प्रतिमा आहे पर्याय क्रमांक 2. मित्रांनो, पर्याय क्रमांक 1 का नाही आहे तर प्रश्न आकृतीची जी डावी बाजू आहे ती पर्याय क्रमांक 1 मध्ये डावीकडेच राहिलेली आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1 नाही आहे. पर्याय क्रमांक 3 का नाही आहे तर मित्रांनो, प्रश्न आकृती आणि पर्याय क्रमांक 3 हे दोन्ही पण सारखेच आहेत. आणि पर्याय क्रमांक 4 का नाही आहे तर मित्रांनो, प्रश्न आकृतीची जी डावी बाजू होते ती पर्याय क्रमांक 4 मध्ये खालच्या दिशेला आलेली आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 नाही आहे. नवव्या प्रश्नाची आरशातील प्रतिमा आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 10. मित्रांनो, या आकृतीची आपल्याला आरशातील प्रतिमा ओळखायची आहे. आरशातील प्रतिमेमध्ये आपण बघतो उजवीकडची बाजू डावीकडे जाते, डावीकडची बाजू उजवीकडे येते. मग आता प्रश्न आकृतीची जी उजवीकडची बाजू आहे ती डावीकडे यायला पाहिजे. मग डावीकडे कुठे आपल्याला दिसते तर मित्रांनो, वरच्या बाजूला चौकोन आणि खालच्या बाजूला भरीव गोल असं आपल्याला पर्याय क्रमांक 3 मध्ये दिसते. प्रश्न आकृतीची जी डावीकडची बाजू आहे ती उजवीकडे आहे, म्हणजे त्रिकोण जो आहे तो उजवीकडे आलाय असं आपल्याला पर्याय क्रमांक 3 मध्ये दिसतंय. म्हणून 10व्या प्रश्नातील आरशातील प्रतिमा आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 11. मित्रांनो, प्रश्न आकृतीमध्ये आपल्याला स्वास्तिक दिलेलं आहे आणि ज्यामध्ये आपल्याला फुलं दिलेले आहेत. मग आता या आकृतीची आपल्याला आरशातील प्रतिमा ओळखायची आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो आकृतीचा जो डावी बाजू आहे ती डावी बाजू उजवीकडे यायला पाहिजे, म्हणजे ही बाजू उजवीकडे येईल असं कुठं झालं मित्रांनो तर पर्याय क्रमांक 2 मध्ये झालेलं आहे. कारण की प्रश्न आकृती आणि पर्याय क्रमांक 1 हे दोन्ही पण सारखेच आहे आणि पर्याय क्रमांक 3 आणि पर्याय क्रमांक 4 मित्रांनो दोन्ही पण आकृत्या तिरप्या झालेल्या आहेत. म्हणून 11व्या प्रश्नाचं आरशातील प्रतिमा, 11व्या प्रश्नाची आरशातील प्रतिमा आहे पर्याय क्रमांक 2.
प्रश्न नंबर 12. मित्रांनो, प्रश्न नंबर 12मध्ये जी प्रश्न आकृती आहे ज्यामध्ये आपल्याला 62 ही संख्या दिलेली आहे, इंग्रजीमध्ये असणारा 62 ही संख्या आपल्याला दिलेली आहे आणि ज्याची आपल्याला आरशातील प्रतिमा ओळखायची आहे. 1, 2, 3, 4 पर्याय आहेत, त्यातला कोणता पर्याय बरोबर आहे ते मित्रांनो तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. या ठिकाणी आरशातील प्रतिमा घटक 6 हा व्यवसाय संपलेला आहे. पुढचा व्यवसाय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.